खासदार धनंजय महाडिक यांनी थेट पाईपलाईन योजनेवरून सतेज पाटील यांनाच लक्ष्य केलंय. थेट पाईपलाईन योजना ही तेरा वर्ष रखडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांना भेटून केंद्रीय कमिटीमार्फत पाईपलाईन योजनेची चौकशी आणि थर्ड पार्टी ऑडिट करू असा इशारा देखील खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी दिलाय. खासदार महाडिक महानगरपालिकेतील गटनेते सत्यजित कदम यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पुईखडी येथे जाऊन या योजनेच्या कामाची पाहणी देखील केली आहे.
प्रथम दर्शनी तरी खूप काही गौडबंगाल आणि घोटाळा दिसतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की आम्ही केंद्र सरकारकडं याच्या चौकशीची मागणी करून एक चांगली केंद्रीय कमिटी या सगळ्या प्रोजेक्टवर, कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि यामध्ये लोकांची फसवणूक होणे, धुळपेक होणे यासाठी ही चौकशी करणं अत्यावश्यक आहे. केंद्रीय समिती यावर नेमून त्याची चौकशी केली जाईल.
नाही, आज या ठिकाणी तुम्ही भेट दिलात, मात्र तेरा वर्षात आठ अजून टाक्या अपूर्ण आहेत, चार टाक्यांचं बांधकाम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि अजूनही सप्लाय पुरवठाची हे नाही आहे. नेमकं सप्लाय कसा करायचा या संपूर्ण प्रकारावर अधिकाऱ्यांच्यावर दबाव आहे का अधिकाऱ्यांचं मौन आहे? अधिकाऱ्यांच्यावर मग कारवाई काय मागणी?
नाही, हे पहा, नेहमीच ते सत्तेत राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळं निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर त्यांचं दडपण असणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून आज ते बोलत नाहीत तेव्हा त्यांना बोलण्याला मर्यादा आहेत म्हणून. आणि आम्ही सुद्धा कधी या सगळ्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, कारण आम्ही आलो की ते म्हटले असते, त्यांचा स्वभाव एकदम बालिश आहे की ते म्हटले असते की बघा हे श्रेय घेण्यासाठी गेलेले आहेत, म्हणून आम्ही यामध्ये भाग घेतला नाही. परंतु आज परिस्थितीच अशी निर्माण झाली की ह्याची माहिती लोकांच्या समोर गेली पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
आता तुम्ही पाहणी केली, आता संपूर्ण प- प- पाहणी केल्यानंतर आता जे पाणी जे आहे पूर्ण शहराला मिळालं पाहिजे, ते किती वेळ लागण्याची शक्यता आता वाटते आत्ताच्या परिस्थितीवर?
आता शहरात पाणी तुरळक म्हणजे शंभर टक्के द्यायचं असेल तर दोन टक्के ठिकाणी जात असेल असं अधिकाऱ्यांचं मत आहे, वस्तुस्थिती माहिती नाही. परंतु हे जे अठ्ठ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के पाणी जे द्यायचं आहे, ह्यांचं मत आहे की एक महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करू. आता आज तारीख तेरा मार्च आहे, पंधरा एप्रिलला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी व्हिजिट करणार आहोत. आणि हे जे यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं की आम्ही सगळ्या सिस्टीम्स चालू केल्या, त्या पोचल्या आणि पोचल्या का नाही आम्ही तिथं जाऊन बघणार. जर एरिया वाईज त्यांनी आता सांगितलं अकरा ठिकाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, यात अमृतचा उल्लेख का केला जातो? अमृत ही योजना नवीन आहे, वेगळी आहे, त्याचं आणि याच्यामध्ये सांगड का घातली जाते हे मला अजून कळलेलं नाही आहे. अमृत ही योजना वेगळी केंद्र सरकारची योजना आहे. ते आता म्हणतात की आम्ही थेट पाईपलाईन आणि अमृत योजना मिक्स करून आम्ही डिस्ट्रीब्युशन करू, हा काय मूळ प्लॅन नाही आहे. तर या सगळ्या आता एक महिन्यानंतर आम्ही परत एकदा व्हिजिट करू, त्यावेळी त्यात खुलासा केला जाईल.
नाही, आता राज्यात तुमची सत्ता आहे, गेल्या.